रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग, जे मी तुम्हाला दाखवते. तर हे सब्यसाची पॅटर्नमध्ये ब्रायडलचे ब्लाऊज आलेलं आहे. वर्कवाले पार्ट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यावर दिलेले आहेत. साईडला स्लीवचं पॅटर्न आहे, त्यानंतर बॅक आणि फ्रंटचे बरोबर टोटल असे कट पीसमध्ये 3 पार्ट असणार आहेत. तर आपण इथं कटिंग करू. तर हे बघा, इथं हे जे ब्लाऊज पीस आहे ते अशा पद्धतीने आहे. याची मी तुम्हाला गळा रुंदी चेक करून दाखवते. गळा किती ब्रॉड आहे आलेला बघा, 9 इंच गळ्याची रुंदी आहे बघू शकता, आणि गळा एकदम डीप आहे. त्यानंतर वर्क मी मोजून चेक करते किती आहे वर्कवाला पार्ट, असं मोजून चेक करायचं आहे. आणि मग मी त्यानंतर हा पीस बाजूला ठेवला. आता इथं अस्तर घेतलेला आहे डायरेक्ट कटिंगसाठी, तर मी डायरेक्टली अस्तरवरच कटिंग करणार आहे. या ब्रायडलचे जे माप आहे ते 40 असणार आहे. तयार उंची 16 इंच घ्यायची आहे, तर मी 17वर पॉईंट लावलेला आहे बघू शकता. 17 इंच म्हणजे आपण उंची घेतली 1 इंच प्लस करत. त्यानंतर आपण गळा रुंदी मोजून घेतली 9, त्याच्या निम्मे 4.5 प्लस पुढे आपण 3.5 शोल्डर घेतलेला आहे, म्हणजे टोटल शोल्डर 8 इंचाचं घेतलं, 8 इंच मुंडा घेतलेला आहे. ठीक आहे, शोल्डर 8, मुंडा खोली 8. त्यानंतर इथं छातीच्या चौथा प्लस 2 इंच म्हणजे 12ची घडी घेतली, 10 प्लस 2 इंच. अशा पद्धतीने आपल्या बॅकची मार्किंग झालेली आहे. तर हे जे डिझायनर ब्लाऊज असतात ना, त्यांचे गळे खूप मोठे असतात आलेले, डीप पण असतात आणि त्यासोबत त्यांना ब्रॉडनेस असते. आता नेमकं असं झालेलं आहे की माझ्या कस्टमरचं माप पण चांगलंच आहे, त्यामुळे मग मी याचे शोल्डर 8 इंच आणि मुंडाखोली 8 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे जे ब्लाऊज आहे ते सब्यसाची पॅटर्नमध्ये इथं तयार करणार आहेत. बॅक कटिंग झाल्याबरोबर त्याला जसं आहे तसं ठेवत मी इथं मार्किंग करून घेते फ्रंटसाठी. फ्रंटचे माप नंतर चेंज कसे करायचे ते दाखवते. बॅकची मार्किंग झाल्याप्रमाणे लगेचच आपल्याला काय करायचं आहे, काटकोन तयार करायचा आहे मुंडाखोलीसाठी. त्यानंतर इथं क्रॉसपट्टीसाठी मी खालून बरोबर 2.5 इंचावर पॉईंट लावलेला आहे. बघू शकता बॅक जसा होता तसा मी फक्त मार्किंग केलेला आहे. साईडला मात्र मी मार्जिन म्हणजे मार्जिनच्या बाजूला मी मार्किंग केलेली नाही आहे. आता 2.5 इंच आपण क्रॉसपट्टीसाठी मोजून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण टक्स पॉईंट घेणार 11वर, आडवा टक्स 4वर घेतलेला आहे कारण बंद असणार आहे फ्रंट म्हणून. इथं आपल्याला 1 इंच वर घ्यायचा आहे, 1 ते 1.25 इंच, आणि असं बेल्ट जो आहे ना आपला म्हणजे क्रॉसपट्टीचा आकार आहे तो इथं मॅच करायचा आहे. ओके, आणि हा पॉईंट सरळ करायचा आहे.
आता इथं आपल्याला शोल्डरमध्ये बघा मुंडा खोलीच्या आधी आपल्याला माप घ्यायचं आहे. 1 इंच आत घेत आपण फ्रंट मुंड्याचा आकार दिला, त्यानंतर 7.5 वर पॉईंट लावला आणि स्केलच्या मदतीने हा आकार असा दिलेला आहे. बघा प्रिन्सेस कटचा आकार आपण असा दिला असता, पण याला मी असं राऊंड दिलेला आहे कारण हे sabyasachi पॅटर्न आहे. इथं आपल्याला बरोबर 12 इंच आपण घेतलेला आहे, त्यापुढे अजून मी 1 ते 1.25 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेते. ओके, अशा पद्धतीने इथं बघा 2 इंच मार्जिनच्या सोडत आपण असा पॉईंट लावला आणि त्या पॉईंटपर्यंत आपल्याला बरोबर स्केलच्या मदतीने हा जो बेल्ट आहे ना आपला आता म्हणजे क्रॉसपट्टी बरोबर आपल्याला वरपर्यंत मॅच करायची आहे. ओके, कारण आपल्या ब्लाऊजमध्ये वर्कवाला पार्ट असाच बेल्ट आलेला आहे राऊंडमध्ये, मग तो बेल्ट आपल्याला इथं असं मार्किंग करायचा आहे. अजून छान असं शेप द्यायचा. इथं टक्ससाठी बघा 1 इंच ह्या बाजूला, 1 इंच ह्या बाजूला असा मी टक्स मार्किंग केलेला आहे. ओके, आता टक्स मार्किंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं क्रॉसपट्टी अर्धा इंचाने वाढवायची आहे. डायरेक्टली कापडवर कटिंग आहे म्हणून आपण क्रॉसपट्टी अर्धा इंचाने उंचीला वाढवणार की जेणेकरून आपल्याला ती मार्जिन मध्ये गेल्यानंतर कमी नको पडायला. आता इथं आपल्याला कमरेचा चौथा प्लस शिलाई मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर हा जो टक्स आपण असा घेणार तर ह्या टक्समध्ये जेवढा पार्ट वेस्ट जाणार आहे म्हणजे 2 इंच, तो पण आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर बघा टक्स घेतल्यानंतर मी इथं 8.5ला पॉईंट लावला, पुढे आपण कंटिन्यू 2 इंच मार्जिन घेतलेली आहे. ॲटोमॅटिक आपलं ते पार्ट वाढलेलं आहे. तर इथं टोटल 3 पार्ट आपले कटिंग आपण करतोय. तर आपला हा बेल्ट पार्ट असणार आहे, त्यानंतर हा वरचा पार्ट आहे जो मी इथं कटिंग करून घेते. तर फ्रंटवर आपण बघा ना गळा रुंदी घेतलेली आहे ना आपण गळा उंचीला घेतलेला आहे, कारण डिझायनर गळा आहे तो आपण कसा ॲडजस्ट करून स्टिच करणार हे तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. ठीक आहे, आता आपण हा जो राऊंड बेल्ट आहे ना तो असा कट करतोय. आता आपल्याला हे 2 पार्ट रेडी मिळाले आणि हा जो पार्ट आहे याच्या टक्स बघा असा घेतला मी आणि पिन लावून घेतली. तसंच सेम आपण बेल्टवर देखील टक्स घेत पिन लावून घेणार. स्टिचिंगच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीने करायचं आहे. आता हे पार्ट मात्र आपलं वेस्टेज असतं, याला आपल्याला ठेवत थोडं वाढीव कट करायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने याला फक्त मार्जिन वाढवायचे आहे. आणि टक्स आपण डायरेक्टली याला घेऊन घेतला आणि मग इथं मार्किंग करतोय, जेणेकरून याला राऊंड शेप असा मिळालेला आहे. मग आपल्याला सब्यसाची पॅटर्नवर टक्स घेण्याची गरज नसते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पार्ट कव्हर करायचे असतात. आता आपले इथं झालेले आहेत बरोबर टोटल 3 पार्ट कटिंग. फ्रंटमध्ये 3 पार्ट कटिंग झाले. फ्रंट नेकचा पार्ट, त्या खाली लावण्याचा हा वाला पार्ट छोटासा आणि परत बेल्ट आपण कटिंग असं करून घेतलेला आहे. तर हे पार्ट आपलं खालच्या बाजूने येईल अशा पद्धतीने मी तिथे ॲरो दिलेला आहे. आणि आता हा जो काही ब्लाऊज पीस आहे तर बघू शकता असं हे जे पार्ट आहे ना एक तर ते आपलं असं बॅक आणि फ्रंटच्या नेकमध्ये आलेलं आहे, म्हणून मला ते असं कटिंग करून घ्यावं लागतंय. थोडंसं लांबून लांबून मी कट करते की जेणेकरून आपल्याला इतर पार्ट कटिंग करायला प्रॉब्लेम नको यायला ह्यासाठी. तर इथं मी आता फ्रंट पार्टची बघा अशी घडी घातली, बरोबर गळ्याला गळ्याची डिझाईन मॅच करत यावर आपण आपलं कटिंग केलेलं जे पार्ट आहे ना अस्तरचं ते वालं पार्ट असं ठेवणार अशा पद्धतीने. ओके, बरोबर गळ्याला मॅच करायचं आहे आणि असं ठेवत मग कटिंग करायचं आहे. खूपच बघा ज्या मैत्रिणी ब्लाऊज शिवतात ना, खूप बऱ्यापैकी छान ब्लाऊज शिवता येतात, पण त्यांना देखील भीती वाटते हे असे ब्लाऊज कटिंग करण्याची. तर माझा हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच एकदम छान असं ब्लाऊज कटिंग करू शकणार, ते देखील अशा पद्धतीचं, म्हणजे आपलं सब्यसाची पॅटर्नचं ब्लाऊज. आता हे ब्रायडलचं ब्लाऊज मी डायरेक्टली कापडवर कटिंग केलेलं आहे आणि तुम्हाला वर्कवाल्या ब्लाऊजवर देखील मी तुम्हाला कटिंग करून इथं दाखवते. आता हा बेल्ट आहे तो बघा एकदम जसा आहे तसाच माझ्या इथं आलेला आहे, म्हणजे मी कटिंग केलेला बेल्ट देखील माझा परफेक्ट वर्कवाल्या बेल्टवर बसलेला आहे. तर याला आपण थोडं थोडं एक्स्ट्रा राहू देत असं कटिंग करतोय. ठीक आहे, स्टिचिंग खूप महत्त्वाची असणार आहे. स्टिचिंगचे व्हिडिओ मी नेक्स्ट पार्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या ह्या व्हिडिओत मी फक्त आणि फक्त कटिंग तुम्हाला दाखवलेले आहे, कारण कटिंगचा खूप मेन रोल आहे, तसा स्टिचिंगचा देखील. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजायला हवं यासाठी. बघू शकता बेल्ट पण आपला कटिंग झाला. आता आपला आहेत हे वाले पॅटर्न जे आपले नेकच्या खाली येणार आहेत, म्हणजे याच्याने आपला पप क्रिएट होणार आहे. तर बघा यावर डिझाईन आहे आलेली. तर माझं ह्या पॅटर्नमध्ये मला अजून परत थोडे चेंजेस करावे लागतील. ते म्हणजे की याला बघा राऊंड शेप आहे, तर तो मी राऊंड शेप वरून असा देणार आहे परत याला. ठीक आहे, खालून एक राऊंड आहे, त्यानंतर वरून देखील याला थोडा नॉर्मल राऊंड द्यायचा आहे की जेणेकरून जी डिझाईन आहे ना ती डिझाईन प्रॉपर त्यावर येईल ह्या पद्धतीने. तर बघा आता आपलं फ्रंटचे तर सर्व पार्ट मी तुम्हाला कटिंग करून दाखवले. त्यानंतर बॅक देखील आपण कटिंग करणार. बॅक ओपन असणार आहे म्हणून बॅक पार्टची घडी आपल्याला व्यवस्थित घालायची आहे आणि त्यावर बॅक पार्ट ठेवत असं कटिंग करायचं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण सब्यसाची डिझायनर जे ब्लाऊज आहे नवरीचं त्याची व्यवस्थित अशी कटिंग दाखवलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.